Amravati जिल्ह्यातील खापर्डे बगीचा येथील न्यू आझाद गणेश उत्सव मंडळाचा विदर्भाच्या राजाचे विसर्जन सोहळा भव्य आणि शिस्तीत आणि मस्तीत 11 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात येत आहे. मंडळ अध्यक्ष माजी नगरसेवक दिनेश बुबसह मंडळ पदाधिकारी वतीने विसर्जन शोभायात्रेची जय्यत तयारी करण्यात आली. सर्वात शेवटी विदर्भाच्या राजाचे विसर्जन होणार असल्यामुळे सर्वात मोठी गर्दी होणार आहे. अशात पोलिसांचा मोठा बंदोबस्त राहणार आहे. रेल्वे उड्डाणपूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आल्याने मंडळ पदाधिकाऱ्यांनी शोभायात्रा मार्गात बदल केला असून ही शोभायात्रा इर्विन चौक, जयस्तंभ चौक, श्याम चौक आणि राजकमल चौकात महाआरती होणार आहे. तेथूनच यू टर्न घेऊन पुन्हा जयस्तंभ चौक मार्गे मिसिकॉल येथील विहिरीत 11 सप्टेंबर रोजी रात्री विसर्जन करण्यात येणार आहे, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेत स्पष्ट केली. पत्रकार परिषदेला मंडळाचे अध्यक्ष माजी नगरसेवक दिनेश बुब, मंडळ उत्सव अध्यक्ष व सांध्य दैनिक मंडळ वृत्तपत्राचे संपादक अनिल अग्रवाल, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर विलास इंगोले, ॲडव्होकेट प्रदीप देशपांडे, काँग्रेस पदाधिकारी भैया पवार आदी उपस्थित होते.
विदर्भाचा राजा नावाने प्रसिद्ध असलेल्या न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाची विसर्जन मिरवणूक गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर 2025ला मंडळाच्या प्रांगणातून निघेल आणि दुपारी 2 वाजता एक अंदाजेत सुरू होईल आणि प्रत्यक्षामध्ये बाप्पाची मूर्ती इर्विन चौकात यायला संध्याकाळचे 5 वाजतील. मिरवणुकीचा मार्ग इर्विन चौक मार्गे मर्च्युरी टी पॉईंट, मालवीय चौक, श्याम चौक, तिथून राजकमल, राजकमल चौकापासून समोर रेल्वे पुलाच्या पायथ्याखालून यू टर्न घेऊन परत राजकमल चौक, श्याम चौक, सिटी कोतवाली, जयस्तंभ चौक, वसंत चौक, तिथून चौधरी चौक आणि तिथून मोसिकॉल जिनिंग असा मिरवणुकीचा मार्ग राहील. सर्वसामान्य जनसामान्य आणि सामान्य भाविकांना नम्र विनंती आहे, मिरवणुकीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी होणार आहे आणि शक्य झाल्यास वयोवृद्ध नागरिकांनी, लहान मुलांनी, गरोदर महिलांनी मिरवणुकीमध्ये येण्याचं टाळावं. त्याचं थेट प्रक्षेपण विविध वृत्तवाहिन्यांवरून सुरू राहणार आहे. घरी बसूनच मिरवणुकीचा आनंद घ्यावा ही नम्र विनंती.